मधमाशी म्हटलं की ती मध देते आणि दुसरं चित्र डोळ्यासमोर येतो म्हणजे मधमाशी चावते. पण खरं मधमाशीचं मोठं काम म्हणजे ती परागीभवन करते. अलीकडे काय होतं की पोळी आपण दिसली की आपल्याला ती भीती वाटते की मधमाशा आपल्यावर हल्ला करतील की काय. मुख्य जंगल हा मधमाशांचा अधिवास आहे, तर मधमाशा शहरांकडे वळायला लागल्यात. आग्या माशी आक्रमक आहे. आक्रमक म्हणजे तिला जर धोका वाटला मानवाकडनं किंवा कशाकडनं तर ती आक्रमण करते. त्या आपणहून कधीही आपल्यावर आक्रमण करत नाहीत. तुम्ही जर परफ्युम्स लावून तिथे गेलात किंवा तुम्ही असे भडक कपडे लावून गेलात किंवा रेकॉर्डर वगैरे असेल, गाणी लावून गेलात किंवा गोंगाट करत असाल तर ते मधमाशीला वाटतं की त्यांच्या क्षेत्रामध्ये घुसखोरी तुम्ही करताय. तर पोळ्याचं आणि राणीचं रक्षण करण्याकरता ती अटॅक करते. आणि अटॅक करणाऱ्या मधमाशीला माहिती असतं की आपण जर दंश केला तर आपला मृत्यू अटळ आहे, कारण दंश जेव्हा करते तेव्हा तो इतका आत घुसतो की तिचा मृत्यू पावतो.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्रिया फुलंब्रीकर आणि त्या आपल्याला मधमाशा का वाचवायच्या आणि त्यांचं महत्त्व काय याविषयी सांगणार आहेत. नमस्कार प्रियाताई.
नमस्कार. सर्वात प्रथम आपण मधमाशी म्हटलं की ती मध देते हे डोळ्यासमोर येतं चित्र, आणि दुसरं चित्र डोळ्यासमोर येतो म्हणजे मधमाशी चावते, मधमाशीचा दंश. तर मधमाशी म्हटलं की सामान्य माणसाला हे दोनच गोष्टी माहिती आहेत, पण खरं मधमाशीचं मोठं काम म्हणजे ती परागीभवन करते आणि खूप चांगली परागवाहक आहे ती. तिची मूळ उत्पत्तीच परागीभवनाकरता झाली आहे. असं झालं की अनेक कोटी वर्षांपूर्वी वनस्पती पृथ्वीतलावर जेव्हा निर्माण झाल्या तेव्हा त्यांचं पॉलिनेशन करण्याकरता काही घटक निर्माण झाले, तर त्यांपैकी एक घटक म्हणजे मधमाशी. तर मानवाची इव्होल्युशन व्हायच्या कित्येक आधी मधमाशी पृथ्वीतलावर निर्माण झाली, वनस्पती निर्माण झाल्यानंतर. तर तिची मूळ सेवा ही परागीभवन आहे, तर हेच आपण लक्षात घेत नाही. आणि अलीकडे काय होतं की पोळी आपण दिसली की आपल्याला ती भीती वाटते की मधमाशा आपल्यावर हल्ला करतील की काय. आणि मधमाशी ही इतकी श्रेष्ठ दर्जाची परागीभवन करणारी कीटक आहे की सर्व कीटकांमध्ये 70 ते 80% परागीभवन एकट्या मधमाशीमार्फत होतं. आणि भारत देशामध्ये खरोखर जीवविविधतेचं वरदानच लाभलंय आणि आपल्याकडे एकूण 3 प्रकारच्या एपिस जिनसमधल्या मधमाशा आपल्याकडे सापडतात. तर एपिस जिनसमधल्या सापडणाऱ्या मधमाशा म्हणजे एपिस डोर्साटा, ज्याला आपण आग्या माशी म्हणतो, दगडी माशी किंवा आग्या माशी.
मोठी.
करेक्ट. ती मधमाशांमध्ये सगळ्यात मोठी माशी आकाराने, आणि तिचीच पोळी मोठमोठी लागतात कारण ती कधी अंधारात पोळं करत नाही, तिला अंधार मानवत नाही.
उजेडच
आग्याला. उजेडात अत्यंत मोठं पोळं बांधणारी ती आहे आणि अतिशय उत्तम परागीभवन करते आग्यामाशी. ती एपिस डोर्साटा. आणखीन दुसरी मिळणारी म्हणजे एपिस सिराना इंडिका. ती पण खास आपली भारतीय सातेरी माशी आहे. तिला सातेरी म्हणतात किंवा सातेळी असं म्हणतात, कारण ती 7 थरांचं पोळं तयार करते. 7 लेयर्स असतात तिच्या पोळ्याला.
बर. अच्छा. अरे वा.
आणि ती पण अतिशय उत्तम परागीभवन करणारी आहे. शिवाय ती अत्यंत चिवट आहे. चिवट म्हणजे आजूबाजूला जर फ्लोरा कमी असेल तरी पण ती तिथे तग धरू शकते.
हम्म. अच्छा.
असं तिच्यामध्ये चिवटपणा हा मोठा गुणधर्म आहे.
हम्म.
पण ती आग्या माशीसारखी उजेडात पोळं कधी बांधत नाही, तिला अंधारच लागतो.
बर.
त्यामुळे डोंगरातल्या गुहा, कपारी,
हम्म.
भिंतीतल्या मोठ्या मोठ्या म्हणजे खिंडारं असतील, जुन्या इमारतींमधल्या भिंतींमध्ये खिंडारं असतात, तर तिचं हमखास पोळं तिथे आढळतं.
हम्म. अच्छा.
आणि अलीकडे अशा इमारती कमी झाल्यात, म्हणजे एकतर जंगल इतकं कमी होत चाललंय आणि जंगलाचं क्षेत्र कमी झाल्याने मुख्य जंगल हा मधमाशांचा अधिवास आहे, तर मधमाशा शहरांकडे वळायला लागल्यात.
हम्म. बरोबर.
आणि मग ही सातेरी माशी कुठे पोळं करायला लागले तर जे AC लावतात घरामध्ये, तर त्या ACच्या बॉक्समध्ये तिचं पोळं आढळतं.
हम्म. हम्म.
किंवा काही जण पक्ष्यांकरता जी कृत्रिम घरटी लावतात तर त्या छिद्रातनं जाऊन या माशा तिथे कॉलनी निर्माण करतात.
अच्छा. घरटी. हो. बर.
तर असं सातेरीचं हे वैशिष्ट्य शहरांमध्ये आपल्याला दिसून येतं.
हम्म. हम्म.
आणि तिसरी एपिस जिनसमधली जी माशी आढळते भारतामध्ये तर ती म्हणजे फुलोरी.
हम्म. अच्छा.
तर ती तर इतकी सुंदर परागीकरण करते आणि अतिशय छोटी आहे आणि मुख्य म्हणजे शांत स्वभावाची आहे. ती अजिबात अटॅक करत नाही. जरा आग्या माशी आक्रमक आहे. आक्रमक म्हणजे तिला जर धोका वाटला मानवाकडनं किंवा कशाकडनं तर ती आक्रमण करते.
हम्म. हम्म.
पण ही जी फुलोरी आहे ती अजिबातच आक्रमक स्वभावाची नाही आहे.
अच्छा.
आणि जिथे बाग तिथे फुलोरी असं समीकरणच आहे.
हम्म.
म्हणजे बाग तुमची असेल तर ही तिथे फुलोरी माशी आलीच.
अरे वा. बर.
तशा एपिस प्रजातीमधील 3 मधमाशा नैसर्गिक अवस्थेत भारतामध्ये सापडतात.
अच्छा. आणि मधमाशांना धोका वाटला तरच आपल्या अंगावर येतात किंवा असं येत नाहीत?
अगदी, अगदी. त्या आपणहून कधीही आपल्यावर आक्रमण करत नाहीत.
अच्छा.
कुठलाच निसर्गामध्ये प्राणी आक्रमण करत नाही. माणसाने जर त्याला सतावलं तरच तो आक्रमण करतो.
कारण बऱ्याचदा आपण ऐकतो की गडावर जाताना मधमाशांचा हल्ला झाला वगैरे.
बरोबर. तर त्याला सुद्धा कारणं आहेत, की जर पर्यटकाला माहिती नसेल तिथे पोळं लागलंय आणि तुम्ही जर परफ्युम्स लावून तिथे गेलात किंवा तुम्ही असे भडक कपडे लावून गेलात किंवा रेकॉर्डर वगैरे असेल, गाणी लावून गेलात किंवा गोंगाट करत असाल, तर ते मधमाशीला वाटतं की त्यांच्या क्षेत्रामध्ये घुसखोरी तुम्ही करताय.
हम्म. हम्म.
आणि त्या ज्या अटॅक करणाऱ्या असतात त्या कामकरी माशा असतात. त्यांचं कार्य हेच असतं की पोळ्याचं आणि पोळ्यातील राणी माशीचं आणि तिच्या पिल्लांचं रक्षण करणं.
बर.
तर ते स्वतःचं रक्षण करण्याकरता मधमाशी अटॅक कधीही करत नाही. तर पोळ्याचं आणि राणीचं रक्षण करण्याकरता ती अटॅक करते.
अच्छा.
आणि अटॅक करणाऱ्या मधमाशीला माहिती असतं की आपण जर दंश केला तर आपला मृत्यू अटळ आहे. कारण दंश जेव्हा करते तेव्हा तो इतका आत घुसतो की तिचा मृत्यू पावतो, त्याच्यामध्ये मृत्यू पावते, ती मरते तिथेच.
बर. हम्म. बर, म्हणजे ती एकदा चावली की मरतात? ओ.
आणि ती केवळ आणि केवळ घरट्याचं, राणीचं आणि पिल्लांचं रक्षण करण्याकरता मृत्युमुखी स्वतः पडते.
बर. अच्छा. म्हणजे मधमाशांमध्ये पण प्रकार असतात की काम करणारी किंवा मध आणणारी.
पण करेक्ट. काम असे खूप प्रकार आपल्याला आढळतात.
बर.
अतिशय सुंदर मधमाशांमध्ये व्यवस्था आहे. एक म्हणजे राणी माशी ही राज्य करते पोळ्यावर.
हम्म. अच्छा.
म्हणजे तिच्या तैनातीत काही कामकरी माशा असतात, त्यांना नर्सिंग बीज म्हणतात.
बर.
काही कामकरी माशांचं कार्य आहे की पोळ्याचं रक्षण करणं. तर त्या पोळ्याच्या बाहेर तुम्हाला त्या फिरताना दिसतात, तर त्या आहे त्याला गार्ड बीज म्हणतात.
हम्म. अरे वा.
आणि या ज्या राणी माशीचं रक्षण करतात त्या बीज असतात, तर त्यांचं कार्य तेवढंच की राणीचं रक्षण करणं, तिला खाऊ घालणं.
बर. अच्छा.
आणि राणीच्या पिल्लांना खाऊ घालणाऱ्या काही माशा असतात, त्यांची देखभाल करणाऱ्या, तर त्या त्या पण नर्सिंग बीज असतात, कामकरी माशा.
हम्म. अरे वा. आणि एका पोळ्यामध्ये किती राणी माशी असतात? म्हणजे एकच असते ना?
एकच, एकमेव अगदी.
कारण ते भरपूर मोठा असतो.
हो, बाकी सगळ्या कामकरी माशा असतात. साधारण 5 ते 6 द्रोण म्हणतात त्याला, नरमाशीला द्रोण म्हणतात.
हम्म.
तर ती 5 ते 6 नरमाशा असतात, त्यांपैकी एकच केपेबल असते आणि ते पोळ्याच्या बाहेर जाऊन राणी माशीशी मेटिंग होतं. एकच जो मजबूत नर मधमाशी असते तिचंच राणी माशीशी मेटिंग होतं.
अच्छा.
बाकीच्या टिकत नाहीत आणि बाकीचे जे द्रोण असतात त्यांना कामकरी माशा खायला घालत नाहीत आणि त्यांचा मृत्यू होतो. कारण द्रोण कधी स्वतः अन्न गोळा नाही करत, त्यांचं कार्य मेटिंग एवढंच असतं.
हम्म. बर बर.
आता आपण मधमाशींचा नैसर्गिक अधिवास बघूया. एक म्हणजे जंगल, डोंगर आणि नदी.
हम्म.
नदीकाठ हा सुद्धा मधमाशांचा नैसर्गिक अधिवास आहे.
हो. बरोबर.
कारण नदीकाठी जे नदी तटीय क्षेत्र आपण म्हणतो, रायपेरियन झोन, तर त्याच्यामध्ये एक खास नदीचा फ्लोरा असतो आणि तिथे मधमाशांची पोळी आढळतात.
हम्म.
आणि त्यांना तो अधिवास का आवडतो, तर मधमाशांना सुद्धा पाण्याची गरज असते.
अच्छा.
कारण जेव्हा आपलं तापमान उन्हाळ्यामध्ये तापमान वाढ होते तेव्हा सुद्धा ती गरमी पोळ्यातल्या माशांना, राणीला आणि पिल्लांना सहन होत नाही.
खूपच असतं.
तेव्हा या कामकरी माशांचं कार्य असतं की पाणवठ्यावर जायचं, सोंडेत पाणी गोळा करून आणायचं आणि त्याची फवारणी ते पोळ्यावर करतात आणि पोळ्याचं जे टेम्परेचर आहे ते नियंत्रित राखतात.
बर. अरे वा. हां. वा.
तर असं खूप सुंदर त्यांचं यंत्रणा आहे, त्यांच्यामध्ये खूप शिस्त आहे.
हम्म.
आणि एकमेव कीटक जगतामध्ये मधमाशी अशी आहे की ती इतक्या शिस्तीने तिचा सगळा कारभार चालतो.
बरोबर.
परत ती अनेक फुलांवर जाते, म्हणजे फुलोरी माशी. हां, आणखीन एक एपिजिनसबद्दल मी 3 माशांचं सांगितलं.
हम्म.
आणखीन एक टेट्रागोनुला म्हणून एक जीनस आहे, त्यामध्ये एक स्टिंगलेस बी नावाची माशी आहे, म्हणजे डंखहीन माशी.
अच्छा. बर.
तर ती अगदी तिचा जीनस एपिस नाही आहे, त्यामुळे इतर मधमाशांसारखी ती पिवळी आणि काळी पट्ट्यांची नाही आहे, तर ती पूर्णपणे काळी आहे. आपण जर फुलांच्या दुकानात गेलो तर अतिशय सुवासिक काही फुलं असतात, निशिगंध किंवा सुरंगीचे गजरे वगैरे, तर तिथे असे आपल्याला काळे किडे दिसतात त्या फुलांवर बसलेले आणि आजूबाजूला उडत असलेले.
हम्म. हम्म.
तर ते काळे किडे नसून ती ही डंखहीन माशी आहे, बारीक अगदी.
अच्छा, बारीक असते एकदम. हम्म.
तर ती पण खूप सुंदर पराग, ती तर फारच छान पॉलिनेशन करते, कारण तिचा आकार इतका लहान आहे की ती आंब्याची फुलं, नंतर नारळाची फुलं ही इतकी आकाराने लहान आहेत, तर त्याच्यामध्ये जाऊन नेक्टरीमध्ये बरोबर ती शिरते आणि अतिशय सुंदर तिला ती मधुरस घ्यायला जाते आणि पराग गोळा करायला, तर ती जाऊ शकते, आकार इतका लहान आहे त्यामुळे.
बर. हम्म. खूप बारीक असते. अच्छा. हम्म.
आणि त्याचं आंब्याची आणि नारळाची मुख्य पॉलिनेटर ती स्टिंगलेस बी आहे.
बर.
फुलोरी पण खूप लहान आहे आकाराने, ती पण खूप छान पॉलिनेशन करते. आपण जर नैसर्गिक शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो तर आपल्याला सगळीकडे या मधमाशा दिसून येतात.
शेतीमध्ये पण त्यांचा बराचसा वाटा असतो.
शेतीमध्ये तर खूपच आहे. म्हणजे शेतकऱ्याने जर मधमाशी पालन तंत्र शिकून घेतलं तर त्याला शास्त्रशुद्ध मधमाशी पालन शेतामध्ये केल्याने इतके फायदे होतात की मधमाशा परागीभवन तर करतातच त्याच्या शेताचं, आणि त्यामुळे शेतातील पिकाची
पीक उत्पादन वाढतं.
संख्या, उत्पादन तर वाढतं आणि गुणवत्ता पण वाढते.
हम्म.
अतिशय छान तऱ्हेचं, छान दर्जाचं पीक येतं.
अरे वा. हम्म.
आणि त्या शेतकऱ्याला मधमाशीच्या पेटीमधनं मध, नंतर मेण आणि प्रोपोलिस म्हणून एक रोंगण असतं, तर ते त्याला पण बाजारात मागणी आहे. त्याला कॉस्मेटिक्समध्ये खूप भाव आहे.
अरे वा. हम्म, हम्म.
कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये.
अच्छा.
तर ते सुद्धा मिळतं त्याला. तर ते विकून पण त्याला चरितार्थ भागवता येतं.
बरं. हो, बरोबर.
तर असे खूप फायदे आहेत मधमाशी पालन करण्याचे. आणि हौशी जे बागा करतात शहरांमध्ये, तर त्यांना पण पेट्या ठेवण्याचे खूप फायदे आहेत बागांमध्ये.
अच्छा. शहरातली समस्या तुम्ही म्हणताय की अनेक ठिकाणी सोसायटीमध्ये आलं की त्याला ते लगेच काढून टाका असं सांगितलं जातं, तर काय करायला याविषयी?
तर माणसांच्या मनामध्ये इतकी हां, तर याकरता जाणीव जागृती जास्त निर्माण करायला पाहिजे. लोकांच्या मनात जी भीती आहे की मधमाशी आपल्याला चावणारच आणि चावल्याने आपला मृत्यू पण ओढवू शकतो, अशी विनाकारण त्यांना भीती वाटते.
अच्छा.
तर त्यामुळे दिसलं पोळं की त्याच्यावर पेस्ट कंट्रोलचा उपाय तरी करा किंवा कोणाला तरी बोलवून ते अशास्त्रीय रीतीने अक्षरशः टाकून देतात काढून.
हो.
एक तर शास्त्रशुद्ध पद्धतीने काढावं लागतं पोळं. म्हणजे बी बास्केट नावाची संस्था आहे, ते मधमाशांना न मारता पोळं काढून देते.
बर. अरे वा.
आणि नाहीतर आपली केंद्रीय मधुमक्षिका पालन केंद्रामध्ये जर आपण तक्रार नोंदवली, कारण काही अगदीच अवघड ठिकाणी पोळं आलं असतं, म्हणजे दारातच कधी कधी मधमाशाने पोळं केलंय किंवा खिडकीतच केलंय, स्वयंपाकाच्याच खिडकीत केलंय, स्वयंपाकघराच्या, तर स्वयंपाक करताना त्रास होऊ शकतो त्याचा आणि मग अशा वेळेला पोळं काढावं लागतं.
हो.
पण जर पोळं अनावश्यक म्हणजे अनावश्यक ठिकाणी लागले, म्हणजे जे आपला वावर नाहीये, आपल्याला काही त्रास होत नाहीये त्याचा, तर तिथे जाऊन उगाचच पोळं काढू नये, कारण शेवटी मधमाशी परागीभवन करणारा कीटक आहे हे लक्षात ठेवावं.
म्हणजे आपल्याला त्रास होणार. हो हो.
आणि अलीकडे लोकांना हेच कळत नाही की परागीभवन करणाऱ्या कीटकांचं काय महत्त्व आहे, म्हणजे एवढा विचारच करत नाही, कारण भीती एवढी मोठी असते. तर त्याला पहिलं म्हणजे जाणीव जागृतीच व्हायला पाहिजे.
बरोबर.
जनजागृती जर मोठ्या प्रमाणावर केली या गोष्टीबाबत तर खूपसा या गोष्टींवर आळा बसू शकेल.
ते आत्ता तुम्ही एक बोलताना म्हणालात की एक लहान मुलीनी पोळ वाचवलं, तर त्याविषयी सांगा ना जरा.
हो, हो, खूपच.
हां.
म्हणजे गेल्याच आठवड्यातली गोष्ट आहे. मला एक अकोल्याहून फोन आला, तर मला कळलं नाही कुठला कोणाचा फोन आहे आणि ती मुलगी फोनवरनं ढसाढसा रडायला लागली, कारण तिच्या इमारतीतले लोकं त्यांच्याकडे एपिस डोरसाटा म्हणजे आग्या माशीचं आग्या मोहळ लागलं होतं आणि ते वरच्या मजल्यावर होतं एकदम बाल्कनीला टोकाला.
बर. अच्छा.
आणि लोकांनी निर्णय घेतला होता की हे पोळं काढायचं. तर तिला माहिती होतं, ती लहान मुलगी म्हणजे किती लहान, एक 10 वर्षाची मुलगी आणि शिवालिका नाव तिचं, आणि रडायला लागली.
किती? अच्छा. बर.
तर ती म्हणाली की काय करायचं हे, तर मी म्हटलं त्यांना सांग, म्हटलं मी तिला बी बास्केट वेबसाईटचा पत्ता सांगितला, म्हटलं हा त्यांना दे, त्यांना माझा नंबर दे, माझ्याशी बोलायला सांग.
आणि त्यांना सांग की या काही नाही करणार तुमच्या. आणि तिथे शेवग्याचं अतिशय सुंदर झाड आहे.
अरे वा.
शेवगा मधमाशांना अतिशय प्रिय आहे, कारण शेवगा बराच काळ फुलावर असतो आणि शेवग्यापासून खूप छान मधनिर्मिती होऊ शकते. तर तिथे शेवग्याचं खूप मोठं झाड आहे. तिने जेव्हा मला व्हिडिओ पाठवला तेव्हा मला ते दिसलं शेवग्याचं झाड. तर त्याचं कारण आहे की आग्या मोहळ तिथे लागलंय.
अच्छा.
म्हणजे त्यांना फुलं हे तर त्यांचं अन्न मधमाशांचं.
हो.
आणि मग मी एवढं सांगितल्यानंतर तिने त्या इमारतीतली मुलांची एक रामाची कशी वानरसेना असते तशी ग्रुप तयार केला आणि त्या मुलांनी कन्व्हिन्स केलं सगळ्यांना की ह्या पॉलिनेटर्स आहेत, यांना मारू नका.
अरे वा. बर.
आणि पोलिसांना सुद्धा पोलीस अंकल म्हणून पत्र लिहिलं, या मुलांनी सह्या वगैरे केल्या आणि खूप छान पत्र तिथल्या पोलिसांना लिहून पाठवलं की हे पोळं काढू नका म्हणून.
बर. वा. बर.
तर अशा प्रकारे या मुलांनी पोळं वाचवलं, त्याचा मला विशेष आनंद झाला.
वा वा.
म्हणजे मी जे प्रयत्न करते जनजागृती करता, त्याला मिळालेलं हे मोठं यश मला वाटतं.
अगदी अगदी.
आपली भावी पिढीच निसर्गाचं संवर्धन पुढे करणार आहे आणि ती या वयातच एवढी जागरूक झाली तर मग पुढे नक्कीच आशादायी चित्र निर्माण होईल. आता धुरामुळे आपल्याला कसं वाटतं? आपल्याला धूर नाका तोंडात गेला तर आपल्याला सुद्धा कसं तरीच होतं. तर तसंच एक्झॅक्टली मधमाशांना होतं, त्यांना धूर अजिबात सहन होत नाही. आणि मधमाशांचं पोळं जर जवळ असेल तर एक काळजी घ्यायला पाहिजे म्हणजे सिगरेट ओढायची नाही, त्यांना तो पण धूर चालत नाही, वास चालत नाही.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे नदीकाठी जर मधमाशांचं पोळं झाडावर लागलं असेल तर बरेच जण नदीकाठी माणूस गेल्यानंतर क्रियाकर्म करतात, तर तेव्हा यज्ञ वगैरे पेटवला जातो, तर ते त्याचासुद्धा धूर चालत नाही मधमाशांना.
अच्छा.
मग तेव्हा मोहळ उठतं आणि मग नंतर बोलबाला होतो की मोहळ उठलं, मोहळ उठलं. तसंच शेतामध्ये शेकोटी पेटवताना जर वर पोळं असेल मधमाशीचं तर मग ते आधी बघायला पाहिजे, तो सुद्धा धूर मधमाशांना चालत नाही. तर वसंत ऋतू मध्ये अनेक झाडांना बहर येतो आणि मधमाशांचं खाद्य म्हणजे फुल, फुलातला मधुरस, मकरंद आणि फुलांमधील परागकण. तर या काळामध्ये मधमाशांची पोळी सगळ्यात जास्त तयार झालेली आढळून येतात. कारण बाहेर पळस, पांगारा, काटेसावर, ताम्हण अशी जी झाडं आहेत ती अफलातून बहरतात आणि त्या झाडांवर आपल्याला खूप सुंदररित्या पोळं केलेलं दिसून येतं.
अच्छा.
फुलोरीचं, आग्यामोहोळ या दोन्हीचं. नंतर सातेरी पण जवळपासच कुठेतरी पोळं असतं अंधारामध्ये. आपल्याला स्टिंगलेस बीज पण फिरताना दिसून येतात या फुलांवर. तर वसंत ऋतूमध्ये खूप प्रमाणात मधमाशांची पोळी सापडतात. मग तेव्हा हीच काळजी घ्यायला पाहिजे की पोळं दिसलं की काढून टाकणं, तर ही मानसिकता चुकीची आहे. तर ते आपण आपल्यात ही सुधारणा घडवून आणायला पाहिजे. आपलं अन्न तयार करायला मधमाशा मदत करतात, त्यामुळे आपण त्यांच्या बाबतीत कृतज्ञ राहायला पाहिजे आणि आपण त्यांना वाचवण्याकरता प्रयत्न करायला पाहिजे.
अगदी नक्कीच. धन्यवाद.